काही मुलं वर्षभर खूप अभ्यास करतात, रोज 4 ते 5 तास अभ्यास करतात, पण फायनल रिझल्ट म्हणावा तसा येत नसतो. तर काही मुलं परीक्षा जवळ आली की मग अभ्यास करतात आणि रिझल्ट त्यांचा एकदम मस्त असतो. असे का होते? कारण ती मुले स्मार्ट अभ्यास करतात. तुम्हाला जाणून घ्यायचं आहे त्या स्मार्ट टेक्निक्स? नमस्कार मित्रांनो, मन की शांतीमध्ये पुन्हा आपले स्वागत आहे. मी तुम्हाला 5 टेक्निक्स सांगणार आहे ज्यामुळे तुमचा अभ्यास छान लक्षात राहील आणि मार्क्स पण छान मिळतील. चला तर मग पाहूयात काय आहे ते 5 techniques. Technique number 1, mind mapping. Mind mapping हा तुमच्या नोट्स आणि आयडियाज व्हिज्युअली लक्षात ठेवण्याचा एक मार्ग आहे. जी वेगवेगळी माहिती तुम्ही गोळा केली आहे ती एकत्रित करून एकदम पाहता येते. तुमचा मेन विषय मध्ये ठेवा आणि मग बाकीच्या संबंधित माहिती ब्रांचेस म्हणून जोडा. ते अधिक नीट समजण्यासाठी रंग, सिम्बॉल्स आणि इमेजेस वापरा. कोणत्याही प्रकारचे पॅटर्न्स किंवा मेन विषयाच्या संबंधित गोष्टी लक्षात ठेवण्यास मदत करू शकते. लक्षात राहण्यासाठी आणि रिव्हिजन करण्यासाठी उत्तम मार्ग आहे. तुम्ही माइंड मॅपिंग सॉफ्टवेअर किंवा ॲप्स वापरू शकता किंवा हाताने स्वतःचे तयार करू शकता. माइंड मॅपिंगचा वापर कोणत्याही टॉपिक किंवा सब्जेक्टसाठी केला जाऊ शकतो. अभ्यास करण्याचा हा एक मजेदार आणि क्रिएटिव्ह मार्ग आहे. ट्राय करून पहा. उदाहरणार्थ, समजा तुम्ही जीवनशास्त्राच्या परीक्षेसाठी अभ्यास करत आहात आणि तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या पेशींबद्दल जाणून घ्यायचे आहे. तुम्ही मध्यभागी पेशी असलेल्या माइंड मॅप तयार करू शकता आणि नंतर प्राणी पेशी आणि वनस्पती पेशी यासारख्या विविध प्रकारच्या पेशींच्या ब्रांचेस त्याच्यापासून करू शकता. ते अधिक लक्षात राहण्यासाठी तुम्ही इमेजेस आणि कलर्स त्यात वापरू शकता. Number 2, flash cards. Flash card हा अभ्यास करण्याचा एक सोपा आणि इफेक्टिव्ह मार्ग आहे. एका बाजूला संकल्पना आणि दुसऱ्या बाजूला स्पष्टीकरण लिहा. क्विज स्वरूपात पण फ्लॅश कार्ड वापरू शकता. त्याने तुम्ही जे शिकले आहेत ते अजून पक्कं होईल. तुम्ही प्रत्यक्ष फ्लॅश कार्ड तयार करू शकता किंवा ॲप सॉफ्टवेअरचा वापर करू शकता. फ्लॅश कार्डचा वापर कोणत्याही टॉपिकसाठी किंवा विषयासाठी केला जाऊ शकतो. माहिती लक्षात ठेवण्याचा हा एक उत्तम मार्ग आहे. तुम्ही परीक्षाची तयारीसाठी किंवा चाचण्यांसाठी फ्लॅश कार्डचा वापर करू शकता. ते शिकण्याचा एक मजेदार मार्ग आहे. तुम्ही मित्र किंवा वर्गमित्रासोबत फ्लॅश कार्ड तयार करू शकता. हे करून पहा. उदाहरणार्थ, समजा तुम्ही इतिहासाचा अभ्यास करत आहात आणि तुम्हाला वेगवेगळ्या ऐतिहासिक घटनांबद्दल जाणून घ्यायचे आहे. तुम्ही एका बाजूला इतिहास लिहू शकता आणि दुसऱ्या बाजूला तारीख आणि डिटेल्स लिहा. असे फ्लॅश कार्ड तयार करू शकता. उत्तराची बाजू कव्हर करून माहिती आठवण्याचा प्रयत्न करून तुम्ही स्वतःची प्रश्नमंजुषा तयार करू शकता. टेक्निक नंबर 3, समरायझिंग, सारांश.
माहितीचे स्मरण करण्याचा सारांश हा एक उत्तम मार्ग आहे. हे तुम्हाला मेन पॉईंट्स आणि महत्त्वाचे कीज लक्षात ठेवण्यास मदत करते. सारांश तोंडी किंवा लेखी केला जाऊ शकतो. परीक्षा आणि चाचण्यांसाठी अभ्यास करण्याचा हा एक उत्तम मार्ग आहे. तुम्ही नोट्स, लेख किंवा पुस्तके सारांशित करू शकता. सारांश तुम्हाला सर्वात महत्त्वाच्या माहितीवर फोकस करण्यास मदत करतो. माहिती लक्षात व टिकून ठेवण्याचा हा एक उत्तम मार्ग आहे. तुम्ही मित्र किंवा वर्गमित्राबरोबर सारांशाचा सराव करू शकता. सारांश ग्रुपबरोबर किंवा पर्सनली करू शकतो. ट्राय करून बघा. उदाहरणार्थ, समजा तुम्ही भौतिकशास्त्रावरील एक चॅप्टर वाचत आहात आणि तुम्हाला मुख्य मुद्द्यांचा सारांश करायचा आहे. मुख्य कन्सेप्ट्स आणि फॉर्म्युला हायलाइट्स करून सारांश लिहू शकता. तुम्ही चॅप्टरचा शॉर्ट सारांश लिहू शकता. हे तुम्हाला अधिक सहजपणे लक्षात ठेवण्यास मदत करू शकते. टेक्निक नंबर 4, सेल्फ टेस्टिंग, आत्मपरीक्षण. तुम्हाला किती कळले हे समजण्यासाठी आत्मपरीक्षण एक उत्तम मार्ग आहे. तुम्ही अभ्यासात कुठे वीक आहात हे कळते आणि तुम्हाला कुठे फोकस करण्याची गरज आहे हे कळते. आत्मपरीक्षण तोंडी किंवा लेखी केले जाऊ शकतो. तुम्ही स्वतःसाठी क्विझेस किंवा टेस्ट तयार करू शकता. आत्मपरीक्षणामुळे तुमचा आत्मविश्वास वाढण्यास मदत होते. परीक्षा किंवा चाचण्यांसाठी अभ्यास करण्यास हा एक उत्तम मार्ग आहे. तुम्ही मित्र किंवा वर्गमित्रासोबत आत्मपरीक्षण करू शकता. आत्मपरीक्षण ग्रुपबरोबर किंवा एकटे पण करू शकतो. आत्मपरीक्षण शिकण्याचा हा एक मस्त मार्ग आहे. ट्राय करून बघा. उदाहरणार्थ, समजा तुम्ही गणिताच्या परीक्षेसाठी अभ्यास करत आहात आणि तुम्हाला तुमच्या ज्ञानाची स्वयंपरीक्षा घ्यायची आहे. तुम्ही मॅथ्स प्रॉब्लेम्सची प्रश्नमंजुषा तयार करू शकता आणि त्या स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करू शकता. यामुळे तुम्हाला कुठे फोकस करण्याची गरज आहे हे समजते. Technique number 5, teaching others, इतरांना शिकवणे. इतरांना शिकवणे म्हणजे आपण स्वतः दोनदा शिकल्यासारखे असते, राईट? यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढण्यास मदत होते. इतरांना शिकवणे तोंडी किंवा लेखी असू शकते. तुम्ही एखाद्या मित्राला किंवा वर्गमित्राला शिकू शकता. इतरांना शिकवल्याने तुम्हाला कुठे फोकस करण्याची गरज आहे हे समजते आणि परीक्षा आणि चाचण्यांसाठी अभ्यास करण्याचा हा एक उत्तम मार्ग आहे. तुम्ही ग्रुपला किंवा इंडिव्हिज्युअली शिकू शकता. इतरांना शिकवणे औपचारिक किंवा अनौपचारिक वातावरणात केले जाऊ शकते. औपचारिक म्हणजे स्कूल, कॉलेज, युनिव्हर्सिटीजमध्ये आणि अनौपचारिक म्हणजे थोड्या वेगळ्या पद्धतीने. शिकण्याचा हा एक मस्त मार्ग आहे. ट्राय करा. उदाहरणार्थ, समजा तुम्ही भाषेच्या परीक्षेसाठी शिकत आहात आणि तुम्ही जे शिकलात ते तुम्हाला दुसऱ्याला शिकवायचे आहे.
शिक्षकांशी बोलण्याचा सराव करू शकता किंवा इतरांना शिकवण्यासाठी व्हिडिओ किंवा ब्लॉग तयार करू शकता. हे तुम्हाला तुमचे स्वतःचे शिक्षण बळकट करण्यास आणि आत्मविश्वास वाढवण्यास मदत करू शकते. मित्रांनो, तुम्ही जर या टेक्निक्स वापरल्या तर तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तुम्ही कसा अभ्यास करता, तुमची अभ्यास करण्याची पद्धत कोणती, हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच तुम्हाला आणखी कोणत्या विषयाबद्दल व्हिडिओ पाहायचे आहेत हे देखील तुम्ही कमेंट करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.